बदलत्या ऋतुमानानुसार येणाऱ्या आजारांचा फटका लहान मुलांसह मोठ्यांना होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात हवेतील आर्द्रतेचे प्रमाण अधिक असते. हवेतील प्रदूषकांचा वाढीस हे एक मुख्य कारण असते, ज्याचा लहान मुलांसह वृद्धांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. यामुळे आजारी पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मुलांची व वयोवृद्धांची सुरक्षा आणि आरोग्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. पावसाचे घाण पाणी किंवा डबक्यांमध्ये विविध हानिकारक मच्छर, जंतू, जीवाणू, विषाणू आणि कीटकांचे प्रजनन केंद्र बनू शकतात. त्यांच्या संपर्कात मुले किंवा वयोवृद्ध व्यक्ती आल्यास त्यांना डेंग्यूसारखा संसर्ग होऊ शकतो. मुसळधार पावसात जंतूमुळे पिण्याचे पाणी दूषित होऊ शकते, ज्यामुळे gastro intestinal infection, diarrhoea, malaria होण्याचा धोका संभवतो. तापमानातील चढ उतार आणि ओलसर हवा लहान मुलांसाठी व वयोवृद्ध नागरिकांसाठी हानिकारक ठरू शकते, ज्यामुळे नाक आणि घशाशी संबंधित संक्रमण होऊ शकते. अशातून बचाव करण्याकरिता घेण्याची काळजी तज्ज्ञ डॉक्टरांकडे दिली असून आमच्या प्रतिनिधींनी याबाबत घेतलेला आढावा.
बदलत्या ऋतुमानानुसार येणाऱ्या आजारांचा फटका हा लहान मुलांना मोठ्या प्रमाणात बसू शकतो. पावसाळ्यातील हवेचे आर्द्रतेचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याने हवेतील प्रदूषण मोठ्या प्रमाणात <clears throat> जाणवते. याचा पावसाळ्यातील ऋतूमध्ये होणाऱ्या आजारांचा काळजी व सुरक्षा ही कशा प्रकारे घ्यावयाची आहे, याबाबत माझ्यासोबत आहेत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर झोजर साहेब. त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की लहान मुलांची काळजी कशा प्रकारे घ्यावयाची आहे.
तर अशा बदलत्या वातावरणामध्ये मुख्यतः दूषित पाण्यामुळं होणारे जे आजार आहेत ते जास्त बळावतात आणि विशेष करून लहान मुलं त्याचा जास्त बळी पडतात. तर यामध्ये डायरिया, कॉलरा, डिसेंट्री यासारखे आजार होतात. तर यासाठी एक साधी सोपी सिंपल पद्धत म्हणजे प्रत्येक वेळेस पिण्याचं पाणी उकळून घ्यावं आणि लहान मुलांना शक्यतो बाहेरचं पाणी प्यायला देऊ नये आणि तसंच बाहेरचं हातगाडीवरचं किंवा दूषित अन्न या वातावरणामध्ये खायचं टाळावं. यामुळे आपण कॉलरा, डिसेंट्रीसारख्या आजारांपासून संरक्षण देऊ शकतो लहान मुलांना.
या व्यतिरिक्त प्रवासादरम्यान असेल किंवा इतरत्र काय काळजी घ्यायला पाहिजे?
तसंही आता या वातावरणामध्ये सर्दी, खोकला, ताप हे आजार बळावतात, कारण वातावरण बदलल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामध्ये लहान मुलं जास्त ससेप्टेबल असतात, कारण त्यांची प्रतिकारशक्ती थोडी कमी असते. तर अशा वेळेस आपण शक्यतो बाहेरचे प्रवास टाळावेत, सोशल डिस्टन्सिंग ठेवावं, कारण एकमेकांपासून हा आजार दुसऱ्याला होतो, कारण हे सगळे रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स आहेत. सर्दी, खोकला म्हणजे श्वसन नलिकेचे इन्फेक्शन असल्यामुळं एकमेकाच्या तोंडावर खोकलल्याने, एकमेकाचा रुमाल वापरल्याने हे इन्फेक्शन एकमेकांना होऊ शकतात. तर शक्यतो अशा गोष्टी टाळाव्यात. प्रवासात करायचं अनअवॉइडेबल असेल तर आपलं स्वतःचं पिण्याचं पाणी घरून घेऊन जावं आणि शक्य तेवढी स्वच्छतेची काळजी घ्यावी.
मी डॉक्टर गौरव महाजन. आता असं आहे की उन्हाळा निघालेला आहे आणि पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे सगळ्यात पहिले पावसाळ्यामध्ये होणारे काही आजार आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचे आजार म्हणजे डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, डायरिया. हे जे चार आजार आहेत हे सगळ्यात महत्त्वाचे आजार आहेत, जे पावसाळ्याच्या स्टार्टिंगपासून पावसाळ्याच्या संपेपर्यंत राहतात. त्याच्यामध्ये डेंग्यू आणि मलेरिया हे जे आजार आहेत हे सगळ्यात महत्त्वाचा जे आहे मच्छरांमुळे पसरतात. तर आपल्या जवळपास जे आता पाणीचा साठा होतो, म्हणजे पाऊस आल्यानंतर जे जवळपास ड्रम आहे घराच्या जवळ असलेले किंवा काही गटारं आहे, तिथे जो पाणीचा साठा होतो त्याच्यामध्ये डेंग्यू आणि मलेरियाचे मच्छर जे आहे ते वाढत असतात. तर त्याच्यासाठी उपाययोजना म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट मच्छरांसाठी असलेला शिडकाव करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट पर्सनल म्हणजे स्वतःच्या काळजीसाठी असं आहे की तुम्ही मच्छरदाणीचा उपयोग करू शकता, ओडोमॉस मार्केटमध्ये येते त्याचा उपयोग करू शकता. आणि पाणी साठा जिथे असतो तिथे आजूबाजूला जे आहे त्या हिशोबाने तिथे छिडकाव वगैरे केल्यास डेंग्यू आणि मलेरियापासून बचाव होऊ शकतो. त्याच्यानंतर येणारा आजार म्हणजे असतो टायफॉईड. टायफॉईड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पसरतो एक तर जर अन्न जे आपण खातो, रोड साईडला जे अन्न म्हणजे आता गाड्या वगैरे लागतात, आपण बाहेरून काही खातो किंवा पाणी जे आहे ते जर दूषित असलं दोघांपैकी काही, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आजार होतो म्हणजे तो टायफॉईड. तर आता जे आहे पुढचे 4 महिने कमीत कमी सगळ्यांनी पाणी जे आहे उकळलेलं ते पाणी थंड करून प्यायचं, तर जेणेकरून टायफॉईडपासून आपला बचाव होऊ शकतो. मग याच्यानंतर हे जे झाले हे 4 आजार झाले. त्याच्यानंतर येणारा आजार सगळ्यात पहिला म्हणजे वयोवृद्धांसाठी येणारा आजार म्हणजे सगळ्यात पहिले COPD, chronic obstructive pulmonary disease किंवा दमा. ज्या वयोवृद्धांना दमाचा आजार आहे, आता मोसम बदलल्यावर जे आहे वातावरण आता उन्हाळ्यामधून आपण पावसाळ्याकडे आणि त्याच्यानंतर हिवाळ्याकडे चाललो आहे, तर त्यांच्यासाठी पुढचे 8 महिने म्हणजे जे आहे त्यांना दम जे भरतं, तर थंडीपासून किंवा सर्दीपासून आपण जे म्हणतो त्याचा बचाव करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मोजे घालणे, जर जास्त पाऊस असला, जास्त थंडी वगैरे असली तर त्यावेळेला जे आहे मफलर वगैरे जर त्यांनी यूज केलं तर ते जेणेकरून जे आहे त्यांचा दमापासून जो आहे बचाव होऊ शकतो. आणि ज्यांना दमाचा आजार असतो ते सहसा वर्षभर औषध न घेता 4 महिने हिवाळ्याचे किंवा पावसाळ्याचे औषध घेत असतात. तर जर अधामधात त्यांना दम लागला तर त्यांनी जे औषध सुरू आहे ते घ्यायचे किंवा त्वरितच डॉक्टरांशी संपर्क साधावा.
सर, या व्यतिरिक्त या ऋतूमध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे?
महत्त्वाचं म्हणजे जे या ऋतूमध्ये होणारे आजार आहेत त्यापैकी जे आहे सगळ्यात महत्त्वाचे आजार म्हणजे डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉईड. या तिन्ही आजारामध्ये सगळ्यात महत्त्वाचे सारखे लक्षणं जर आढळून येतात ते आहे थंडी वाजून ताप येणं. सहसा हा ताप जो आहे तो संध्याकाळच्या वेळेला 4 ते 5 वाजताच्या नंतर थंडी वाजून येतो. अशा प्रकारे कोणालाही लक्षणं जाणवल्यास जवळच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये किंवा जवळच्या आपल्या गव्हर्मेंट इन्स्टिट्यूटला वगैरे भेट देऊन तिथे जे आहे आवश्यक त्या रक्त तपासण्या करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हे आजार वाढण्याच्या अगोदर आपल्याला पहिलेच माहीत पडतात की बा डेंग्यू आहे, टायफॉईड आहे की मलेरिया आहे आणि त्या हिशोबाने मग आपला उपचार जे आहे 3 ते 5 दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतो.
धन्यवाद डॉक्टर.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।